अध्याय सत्तावीस. इंद्रसेन राजा. अगस्ती मुनी म्हणाले, माते, हा राजा इंद्रसेन कोण? या राजाला करवीर महात्म्य ऐकून कोणते फल प्राप्त झाले ते मला कृपा करून कथन कर. जगन्माता वदली, पाटली नगरीत एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला. त्याचे नाव इंद्रसेन होते. तो प्रजादक्ष, न्यायी आणि धार्मिक होता. राजसूय यज्ञ करावा असे त्याच्या मनी आले. त्याने शौनकादी मुनींना निमंत्रण दिले. यज्ञाचे समापन झाले. दानाचे अगाध महात्म्य जाणून त्याने धन, वस्त्र, भूषण यांचे दान केले. राजाने मुनींना मुक्तीचा उपाय विचारला. मुनी म्हणाले, सर्व तीर्थक्षेत्रात पवित्र असे करवीर हे तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळेच त्या नगरीला दक्षिण काशी असे नामाभिधान प्राप्त झाले आहे. या ठिकाणी सर्व तीर्थे आहेत. यातील तारक तीर्थावरील तारकेश्वर सर्व जीवांना तारक मंत्राचा उपदेश करतो आणि मुक्ती देतो. लवणालयावर विराज तीर्थ आहे. त्या तीर्थात स्नान केल्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. तेथील पद्मजा देवीची पूजा करून दान तर्पण केले तर संततीबाधक संबंध बाधेचा विनाश होतो. यालाच लोणार तीर्थ असे नाव आहे. या ठिकाणी पिंडदान केले असता पितरांचा उद्धार होतो. ते ब्रह्मलोकी जातात. तेथून उत्तर दिशेला मुद्गल तीर्थ आहे. या तीर्थात स्नान करून मुद्गलेशाचे पूजन केल्यावर संतती प्राप्त होते. ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करून ध्रुविश्व ध्रुविष्य भक्षून सात सप्ताह मुद्गलेशाची सेवा केली तर अशक्यप्राय गोष्टीही शक्य होतात. करवीर नगरीमधील मनकर्णिका तीर्थी स्नान केल्यावर सर्व पापांचा परिहार होतो. या ठिकाणच्या रुद्रगयेची यात्रा करावी. त्यामुळे देव, ऋषी, पितृ अशा तीनही ऋणांमधून मुक्तता मिळते. शौनकादी मुनींनी इंद्रसेनाला भुक्तिमुक्ती प्राप्तीसाठी करवीर तीर्थाची यात्रा करावयास सांगितली. राजाने आपला राज्यकारभार अमात्यावर सोपवला. तो करवीर नगरीकडे निघाला. त्याने यथासांग तीर्थयात्रा संपन्न केली. दानधर्म, ध्यानधारणा असे धर्मकार्य करत राहिला. या करवीर क्षेत्रातच मृत्यू यावा अशी त्याची इच्छा होती, म्हणून अंतिम मुक्तीसाठी तो करवीर क्षेत्रीच राहिला. राजाच्या या करवीर तीर्थाच्या यात्रेदरम्यान राजा अभावी राज्यात गोंधळ सुरू झाला. बेबनाव माजला. प्रजाजन त्रासले. त्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला. प्रजाजनांनी राजाच्या चरणी धाव घेतली. प्रजेची दुःखे आणि यातना त्याने ऐकल्या. राजाला अतिशय दुःख झाले. प्रजेसाठी राज्यात जावे तर करवीर तीर्थाचा त्याग करावा लागणार. करवीर तीर्थीच राहावे तर प्रजेचे हाल अटळ आहे.
इकडे आड तिकडे विहीर अशी त्याच्या मनाची अवस्था झाली. त्यातून काही मार्ग निघावा म्हणून मुनींना सल्ला विचारला. मुनींनी यावरही मार्ग सांगितला. आपण आपल्या राज्यात जाऊन राज्यकारभार करा. नित्य पवित्र अशा करवीर महात्म्याचे श्रवण करा. जे काम ईश्वराला अर्पण करून केले जाते असे निष्काम कर्म मुक्तीच्या आड येत नाही. आपण करवीर महात्म्याचे श्रवण करत राज्यकारभार करा. इंद्रसेन राजा मुनिजनांच्या सांगण्यानुसार आपल्या राज्यात गेला. तेथील अंधाधुंदी संपली. तेथे शांती आणि समृद्धी नांदू लागली. पुढे त्याने आपल्या मुलाला यव यव राज्याभिषेक केला. राज्यकारभार त्याच्यावर सोपवला. पुढील आयुष्याचा सर्व काळ त्याने करवीर महात्म्याच्या श्रवणात आणि भक्तीत व्यतीत केला. या पूर्व कर्म पुण्यकर्मामुळे त्याला मोक्ष मिळाला. वैकुंठ लोक प्राप्त झाला. अगस्ती मुनींनी साक्षात देवीच्या मुखातून ही कथा श्रवण केली. अगस्ती मुनी संध्यातीर्थावर आले. संध्यावंदन केले. त्यांनी पूर्वी जेथे आश्रम बांधला होता तेथे आले. तो आश्रम पंचगंगा नदीच्या पाण्यात बुडला होता. अगस्तींनी पंचगंगेच्या तटावर पुन्हा एक पर्णकुटी बांधली. तिथे अशी प्रथा होती की प्रातःकाळी तेथील सर्वजण सर्व तीर्थाची नावे उच्चारत असत. त्यात अगस्तींच्या नावाचेही एक तीर्थ होते.